मॅगी मागवली काकूंनी घरगुती मसाला डाल के अंदर. अरे हावऱ्यात हा खोटं नाही बोलत, व्हिडिओ काय प्रमोशन वगैरे नाही, पण अप्रतिम चव आहे. मिसळ मला एकतर आवडत नाही मुळात. चार शब्द. इथे तुम्ही कशाला आला?
वडापाव खायला.
तो नमस्कार दोस्तों, मैं आपका Abhi Pawar, एक मराठी माणूस, और आज हम आ चुके हैं राजगडच्या पायथ्याला आणि मस्तपैकी सकाळचं सनसेट घेत चहाची चुस्की मारत आपण नाश्ता ट्राय करणार होतो इथला.
तो मंडळी, हम अभी राजगढ़ के नीचे है और यहाँ पे आके हम काकू को ऑर्डर दिए हुए. शुरुआत को हम वडापाव आता मागवलेला आहे आणि वडापावसोबत स्टार्टर चालू करण्या अगोदर इथं त्यांनी सकाळ दूर लागावा असा ठेचा दिलेला आहे हिरवागार, त्यासोबत मिरच्या आणि कांदा पण दिलेला आहे.
चाचू को.
गरम गरम वडापाव आलेला आहे. अगोदर त्याची टेस्ट करून बघूयात आणि मग बाकीचे नंतर ऑर्डर मागूयात. ॲव्हरेज आहे, एवढा काही खास नाही आहे, म्हणजे आहे तसा उकडलेला बटाटा आणि हळद वगैरे आणि फक्त त्यात कोथिंबीर घातलेली, एवढा काही खास लागत नाही. त्यासोबत ठेचा दिलेला, तो ठेचा बघूयात आपण. ठेचा पण असं म्हणजे जास्त मिरची भाजलेली नाही आहे, त्यामुळे जरा तिखटपणा जास्त येतो त्यात आणि कांदा पण आहे. अभी मंडळी हमने मंगाया है यहाँ पे मिसळ पाव आणि इकडे बघू शकता तुम्ही सध्याला फरसाण वगैरे टाकून त्याच्यावरती मस्तपैकी हे टाकलेलं आहे त्यांनी उसळ वगैरे आणि इकडे कांदा वगैरे आणि लिंबू दिलेलं आहे. आपण बघूयात, गरमागरम तर वाटतंय, सकाळची सकाळ आहे, सकाळची सकाळ आहे, सकाळ.
अरे कहना क्या चाहते हो?
बघूयात कसा टेस्ट वगैरे असणार आहे. आणि त्याच्यासोबत रस्सा पण दिला आहे त्यांनी, वाटी पण येतं म्हणजे एक्स्ट्रा ज्याला आवड आहे त्यांना खाण्यासाठी, तसं मला आहे. ह्याच्यात पण उसळ आहे का? म्हणजे ह्याच्यात पण ह्या शेरवात पण उसळ ठेवलेली आहे त्यांनी आणि वरण पण उसळ घातलेत काय.
तेच भाजी.
गरम गरम आहे सकाळचा.
तोंड आहे का बकासुराव?
अप्रतिम चव, खोटं नाही बोलत, व्हिडिओ काय प्रमोशन वगैरे नाही, पण अप्रतिम चव आहे. मिसळ मला एकतर आवडत नाही मुळात, पण एक नंबर टेस्ट आहे. नाव ठेवण्यात काय अर्थ नाही याला. तर मंडळी आता आपण मागवलेले सध्याला पोहे आणि ह्याच्यावरती बघू तुम्ही. अरे चालू तर होऊ द्या अगोदर.
काय आता व्हिडिओ बनवायचा म्हणून जाऊ दे, ठीक आहे चल. तर मंडळी मागवलेलं आपण पोहे वगैरे आणि त्याच्यावरती मस्तपैकी खोबऱ्याचं खीस वगैरे टाकून आलेलं आहे.
शेव शेव शेव.
आणि त्या काकू म्हणत होते की एकदम व्यवस्थित हा शेव आहे, मला माहिती आहे ते.
शेंगा.
तो काय केलं त्याच्यामध्ये ते घालून उसळ, पावभाजी नाही आहे ती, मिसळ आहे, मिसळचा रस्सा घातला आहे म्हणा.
हे पावभाजीचा रस्सा. मिसळचा रस्सा.
बघूयात आपण टेस्ट बघूयात, चल घेऊयात.
वा वा वा, मम्मीच्या पोहेची आठवण आली.
घरगुती पोहे खाल्लं तर, कारण त्या काकूंच्या हातच्यात म्हणलं तर एकदम बेस्ट आहे. ह्याचा ॲड्रेस, रेट आणि त्यांचा नंबर. आणि सो त्या साईडला वरती पार्किंगचं हे आहे, त्याच्यामुळे तिकडे जास्त गर्दी होते. आणि इकडे बघायला गेलं तर म्हणजे भरपूर जण येतात. आणि इकडे मंदिरची तुम्हाला सोय पण आहे, ते सगळं नंतर दाखवतो.
मोकळा आहे.
आपला ह्याच्यावरती एक ब्लॉग पण येईल, तो पण बघा. आणि हे फूड कंटेंट आहे आपलं सध्याचं. आणि अण्णांचं म्हणणं असं आहे की बाबा ते रस्सा टाकल्यानंतर ना बाहेर लागते टेस्ट. आपण बघूयात एकदा. मावशीने एवढा मोठा रस्सा पाठवला, त्यात उसळ पण आहे आणि उसळ माझी फेवरेट आहे. थोडासा लिंबू पिळूयात आपण त्याच्यावरती. तुम्ही तिकडून हसू नका, एकदम आतल्या आत. ठीक आहे, तसं काय त्याला नाव पण ठेवण्यासारखं नाही आणि काय बोलण्यासारखं पण नाही, त्यामुळे ओके ओके. पोहे झाले, वडापाव झाला, मिसळ झाली, आता मॅगी मागवली काकूंनी घरगुती मसाला दाल के अंदर. अरे हावऱ्या थांब रे, व्हिडिओ तर बनवू दे.
अरे भोसड़ी के भूख लगी है तो रेस्टोरेंट में जाओ ना भेंचोद. हाँ, या ये खा लो मेरा खाओ.
एकदम मस्त.
बरं खाऊ दे तो सोडा, मरू दे तिकडं. म्हणजे काकूंनी घरगुती मसाला टाकून बनवले, कसं होते रे बाबा टेस्ट?
मस्त.
मस्त आहे तशी नॉर्मल मॅगी, थोडंसं तेलकट पण आहे आणि स्पायसी पण आहे. ठीक आहे, तुम्ही करू शकता, मागू शकता, काय विषय नाही. जो मागचा मंदिर दिसतोय आपण तिथे काल रात्री स्टे केलेला. आतल्या साईडला खूप गरम होता आणि थंडी भरपूर होती या ठिकाणी. आणि आपण आत्ता जस्ट तिकडे या साईडला नाश्ता वगैरे केलेला आहे. त्या वरच्या साईडला चोर दरवाजा साईडला जाताना वरती पार्किंगची सोय भरपूर आहे, म्हणजे तिथे लोक नाश्त्याला वगैरे भरपूर जण थांबतात. पण ह्या ठिकाणी कोण थांबत नाही आहे का, म्हणजे थांबतात येतात या ठिकाणी. इथे म्हणजे त्या आईंच्या हातची टेस्ट खूप चांगली आहे असं बघायला गेलं तर. इकडे आलात तर एकदम बेस्ट आहे. आणि तुम्हाला इकडे टेंट वगैरे मारून झोपता पण येईल या ठिकाणी, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. इकडे त्यांना संपर्क करू शकता तुम्ही, इथं तुमचं मोबाईल नंबर वगैरे आहे सगळं, काय टेन्शन नाही. तर चला आपण वर निघूयात आता तोपर्यंत.
ह्या ब्लॉगच्या नादात नवीन नवीन सीन घ्यायला ना मागं जावं लागतंय परत मोबाईल घ्यायला.
काठीनं घोंगडे अव काठीनं घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की.
इकडं आम्ही पाणी भरायला आलेलो सोळा माचीला, सकाळी लागतं पाकिस्तानला म्हणून. आणि हसू नका बाबा, असं एकदमच अचानक भयानक.
झाला या माथ्यावर, झाला या माथ्यावर, दुपार झाली बघ, दुपार झाली बघा.